नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीच्या नागरिकशास्त्र विषयातील आपल्या संविधानाची ओळख या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. यातील पहिली संकल्पना आहे संविधानातील तरतुदी. देशाच्या राज्यकारभारासंबंधीच्या तरतुदींचा लिखित दस्तऐवज म्हणजे संविधान होय. संविधानातील तरतुदींनुसारच राज्यकारभार करण्याचे शासनावर बंधन असते. नागरिकत्व, नागरिकांचे हक्क, नागरिक आणि शासनसंस्था यांच्यातील संबंध, निवडणुका, शासनावरील मर्यादा व राज्याचे अधिकार क्षेत्र इत्यादी विषयांवर आधारित तरतुदी संविधानात असतात. दुसरी संकल्पना आहे संविधान दिन. संपूर्ण संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर संविधान सभेने त्यास मान्यता दिली व त्याचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949 रोजी केला. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, चर्चा करा. यातील पहिलं विधान आहे, संविधान समितीची स्थापना केली गेली. उत्तर, स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालणार नाही, तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या कायद्यानुसारच चालेल असा स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांचा आग्रह होता. त्यानुसार भारताचे संविधान तयार करण्यासाठी संविधान समितीची स्थापना करण्यात आली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान समितीचे अध्यक्ष होते. दुसरं विधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्याचे, त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याचे, तसेच संविधान सभेच्या सूचनांनुसार मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे, प्रत्येक तरतूद निर्दोष करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. संविधान निर्मितीतील या योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. तिसरं विधान आहे, देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. उत्तर, देशाच्या सीमारेषांचे संरक्षण करणे, परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणे, इथपासून ते दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, शिक्षण व आरोग्य सेवा, उद्योग व्यवसायांना प्रोत्साहन, दुर्बल घटकांचे संरक्षण, महिला, बालके व आदिवासींच्या प्रगतीसाठी उपाययोजना या विषयांवर शासनाला कायदे बनवावे लागतात. त्या कायद्यांची अंमलबजावणी करणे आणि त्याद्वारे समाजात योग्य ते बदल घडवून आणणे याचा राज्यकारभारात समावेश होतो.
स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. यातील पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? पर्याय आहेत अमेरिका, भारत, इंग्लंड आणि यापैकी नाही. यातील योग्य पर्याय आहे इंग्लंड. दुसरा प्रश्न आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दुर्गाबाई देशमुख आणि BN राव. यातील योग्य पर्याय आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तिसरं विधान आहे, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? पर्याय आहेत महात्मा गांधी, मौलाना आझाद, राजकुमारी अमृत कौर, हंसाबेन मेहता. यातील योग्य पर्याय आहे महात्मा गांधी. चौथं विधान आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि JB Kripalani. यातील योग्य पर्याय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, तुमचे मत लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? उत्तर, देशाच्या सीमारेषांचे संरक्षण करणे, परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणे, इथपासून ते दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, शिक्षण व आरोग्यसेवा, उद्योग व्यवसायांना प्रोत्साहन, दुर्बल घटकांचे संरक्षण, महिला, बालके व आदिवासींच्या प्रगतीसाठी उपाययोजना इत्यादी अनेक विषयांबाबत शासनाला कायदे करावे लागतात. दुसरा प्रश्न आहे, 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? उत्तर, 26 जानेवारी 1950 पासून संविधानातील तरतुदींनुसार देशाचा राज्यकारभार चालवण्यास सुरुवात झाली. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले. म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. तिसरा प्रश्न आहे, संविधानातील तरतुदींनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे. उत्तर, संविधानातील तरतुदींनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत. शासनाला नियमांच्या चौकटीत राहूनच राज्यकारभार करावा लागतो. नागरिकांचे हक्क व स्वातंत्र्य सुरक्षित राहते. सत्तेच्या गैरवापराला किंवा मनमानी कारभाराला वाव राहत नाही. नियमांनुसार राज्यकारभार चालल्यास देशाच्या कारभारात लोकांचा सहभाग वाढतो व लोकशाही मजबूत होते.
स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे संविधान सभेसाठी विविध समित्यांची स्थापना झाली, त्यांच्याविषयी माहिती मिळवा व समित्यांच्या नावांचा तक्ता तयार करा आणि नावांसह चित्रांचा संग्रह करा. मुलांनो, खाली संविधान सभेतील काही समित्या व त्यांच्या अध्यक्षांची नावे दिली आहेत, याचा तक्ता तयार करा. दुसरा उपक्रम आहे संविधान दिन शाळेत कसा साजरा झाला त्याचा अहवाल तयार करा. 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करा आणि त्याचा अहवाल तयार करा. तिसरा उपक्रम आहे संविधान सभेतील सदस्यांच्या फोटोंचा संग्रह करा. संविधान सभेत doctor Rajendra Prasad, Pandit Jawaharlal Nehru, doctor Babasaheb Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, Maulana Abul Kalam Azad, Sarojini Naidu, J.B. Kripalani, Rajkumari Amrit Kaur, Durgabai Deshmukh, Hansaben Mehta असे अनेक मान्यवर सदस्य होते. गुगलमध्ये या सदस्यांची नावे टाकल्यास तुम्हाला त्यांचे फोटो मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या संविधानाची ओळख या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.